माढ्याच्या पिंपळनेर येथील विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखाना सोलापूर जिल्ह्यातील कोणत्याही कारखान्याने दिलेल्या ऊस दरापेक्षा एक रुपया जास्त दर देणार असून दहा दिवसाला ऊस बिल शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करणार असल्याची घोषणा कारखान्याचे चेअरमन माढ्याचे आमदार बबनराव शिंदे यांनी केली आहे. माढ्यातून निवडणूक लढवण्यास इच्छुक असलेले अभिजीत पाटील यांनी विठ्ठल कारखाना तीन हजार पाचशे रुपये एवढा दर देणार असल्याचं घोषित केलं होतं. मात्र आमदार बबनराव शिंदेंनी जिल्ह्यातील कोणत्याही कारखान्यापेक्षा एक रुपया जास्त दर देऊन दहा दिवसांच्या आत ऊसाचे बिल शेतकऱ्यांना देणार असल्याचा डबल धपका आमदार शिंदेंनी अभिजीत पाटील यांच्यासह जिल्ह्यातील कारखानदारांना सर्वसाधारण सभेतील भाषणातून लगावलाय. त्यामुळे ऊस उत्पादक शेतकऱ्यासह शेतकरी संघटनांनी देखील आमदार बबनराव शिंदेंच्या या भूमिकेचं स्वागत केलंय.
चिंता करायचं कारण नाही. पण विठ्ठलराव शिंदे कारखाना त्या जिल्ह्यातल्या कुठल्याही कारखान्यापेक्षा एक रुपया ज्या देईल एवढं देईल. तुम्ही किती देऊ द्या.